हे बघा, बाहेर असं आहे. किती मोठी सोसायटी आहे बघा आमची. ओके, आता बघू कुठे जायचं. Hello, this is the day two outside of the home. हे बघा, मी कुठे आलेले आहे. मी आलेली आहे डोंबिवली पश्चिम इथल्या स्मिता माडे यांच्या क्लिनिकमध्ये. त्या वजन वाढवायचं आणि कमी करायचं ह्याचं क्लिनिक घेतात. आणि ज्याप्रमाणे तुम्हाला माहीत आहे की माझं ओव्हरवेट आहे. हाय कर स्मिता. आणि तिने खूप छान प्रकारे मला समजावून सांगितलेले की don't give up, तुझं वजन कमी होऊ शकतो, तू फिरू शकते, चालू शकते. सगळे तिने मला व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. तर वन मंथचं ती मला आता डाएट देत आहे, तर ते मी फॉलो करणार आहे उद्या सकाळपासून. तर माझ्या जर्नीमध्ये तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात. Give me all the best everyone. Okay, thank you. Panipuri time. Panipuri खाऊया आणि मस्त घरी जाऊया. कधीतरी दोन तीन महिन्यात एकदा पाणीपुरी खायला पाहिजे, मूड चांगला होतो. ओके, भेटू. It's very nice. घेत आहोत आपण बर्फीसाठी चिकन, कारण बाहेरून मम्मा आली की काहीतरी आणणार त्याला माहीत आहे, म्हणून बर्फीसाठी आपण चिकन घेत आहोत. मेडिकल स्टोअरमधून गोळ्या या महिन्याच्या घेऊन जायच्या होत्या, ते मी आता कलेक्ट करायला आलेली आहे. त्या गोळ्या घेऊन आपण निघूया. ओके. वाव, डे टू तर खूप चांगला निघाला. माझी किती कामं झाली आज. Very good.